सगळ्यात पहिलं तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की तिळाच्या अनेक पदार्थ बनवले जातात. तिळाला तितकंसं महत्त्वसुद्धा असतं आणि थंडीमध्ये तीळ खाणंसुद्धा आपल्या शरीरासाठी तितकंसंच गरजेचं असतं. आज आपण तीळ गुळाची एकदम खुटखुटीत अशी चक्की कशी बनवायची ही रेसिपी बघतो, त्यामुळे ती शेवटपर्यंत बघा. चला पटकन सुरुवात करू. प्रमाण बघू आपण. सगळ्यात पहिलं कसं घेतलं, एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले. ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले त्याच वाटीने शेंगदाणे घेतलेले आणि त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला इथे गूळ लागणार आहे. दोन वाट्या जर आपलं तीळ आणि शेंगदाणे असे दोन वाट्या आहे तर गूळसुद्धा दोन वाट्या आपण किसून घ्यायचा आहे आणि एक चमचाभर आपल्याला तूप लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला मिडियम गॅसवरती भाजायचे आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे एकसारखे शेंगदाणे भाजले जातात. दुसरी गोष्ट, शेंगदाणे जास्त काळे अजिबात करायचे नाही, गवळे गवळे भाजून घ्यायचे. आणि तीळ भाजताना गॅस एकदम बारीक करायचा आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे काय होतं, तीळ कढईच्या बाहेर अजिबात तडतडून उडत नाही. असं हलवत राहिलं की सगळीकडून तीळ चांगले असे भाजले जातात. तिळामधनं चांगला असा एक खमंग वास सुटतो भाजल्याच्या नंतरनं आणि तीळ असे चांगले फुलले जातात. हलकासा लालसर कलर येईपर्यंत इथे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपले शेंगदाणेसुद्धा गार झालेले. लाटण्याने आपल्याला असं लाटणं फिरवायचं, म्हणजे वरची जी साल असते ती साल आरामात निघते, जास्त मेहनत आपल्याला घ्यायला लागत नाही. आणि इथे झाऱ्या घेतलेल्या आहेत, झाऱ्यातून या पद्धतीने आपल्याला जी साल असते ती गाळून घ्यायची या पद्धतीने, म्हणजे एकदम अगदी दोन तीन मिनिटात हे काम आपलं होऊन जातं. तर इथे झालं आपल्या शेंगदाण्याची वरची साल काढून. आता तीळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं, पण सगळे तीळ आपल्याला यामध्ये बारीक करण्यासाठी नाही घालायचं, तर थोडेसे मूठभर तीळ आपल्याला शिल्लक ठेवायचे आणि कूट करतो तसं आपल्याला तीळ आणि शेंगदाण्याचा कूट इथे करून घ्यायचा. जास्त बारीक करायचं नाही आणि जास्त मोठेही शेंगदाणे ठेवायचे नाही. आता जे आपण तीळ शिल्लक ठेवले होते ते आता ह्या कुटामध्ये घालून घेऊ. हा झाला आपला चक्की बनवण्याचा बेस बनवून तयार. आता बेसिक तयारी काय असते, आपल्याला पटकन जेव्हा आपलं चक्कीचा बेस तयार होतो तेव्हा पटकन घाई घाई आपल्याला तो एखाद्या परातीत पाटावरती काढून घ्यायचा असतो. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पळपाटाला किंवा ताटाला असं तूप लावून घ्यायचं आहे, लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक चमचा जो आपण तूप घेतलं होतं ते तूप घालून घ्यायचं. वितळलं की त्यामध्ये ह्या दोन वाट्या गूळ घालून घ्यायचा. पाणी वगैरे याचा कशाचाच वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे. आणि हा पाक बनवताना गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता एवढा बारीक ठेवलेला आहे. पूर्ण वितळून द्यायचा गूळ, सारखा हलवत राहायचा आणि पटकन वितळण्यासाठीच आपल्याला गूळ किसून घ्यायचा. तर इथे बघू शकता गेलेला आहे गॅस अजून तसाच बारीक आहे आणि बारीकच गॅसवरती आपल्याला हा पाक इथे शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, गुळाचा पाकाचा कलर बदलत नाही किंवा पाक जास्त पुढं गेला तर कडवट होत नाही. आता इथे आपल्याला एकदम खुटखुटीत असं पाकाची तार जी आहे ना ती अशी तुटली पाहिजे आणि टन्नक असा. अजून पाक आपला तयार झालेला नाही, कारण ते तुटत नाही तर अशी तार निघते. म्हणजे अजून आपल्याला दोन मिनटं शिजून घ्यायचे. दोन मिनटानंतर ना तुम्ही इथे बघू शकता लगेच असे थेंब पडले की हे होतात आणि बघा लगेच असा तुकडा पडतोय. असा खुटखुटीत तुकडा पडला पाकाचा की समजायचं की आपला पाक बनून तयार झालेला आहे. गॅस आपला बारीकच आहे. आता खुसखुशीत वडी होण्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तूप आणि अर्धा चमचा खायचा सोडा असतो तो सोडा घालून घ्यायचा. तूप आणि सोडा घातल्याच्या नंतर ना असं बघू शकताय पाकाला असा फेस येतो आणि हलवून घ्यायचं. आणि नंतर ना आपल्याला जो कूट आपण बनवून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा. दोन मिनटं कूट परत एकदा आपल्याला चांगला पाकामध्ये भाजून घ्यायचा आणि नंतर ना पळपाटाला आपण पहिलंच तूप लावून ठेवलेलं आहे. डायरेक्ट पळपाटावरती असं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित चमच्याने आपल्याला हा बेस आहे ना तो पसरून घ्यायचा. हात चुकूनही याला हात लावू नका, पाकाचा पदार्थ आहे हा आणि खूप गरम असतो. अगदी थोडासा जरी चटका बसला तरी लगेच कातडं किंवा स्किन निघण्याची शक्यता असते, त्यामुळे चुकूनही बोट लावू नका, हात लावू नका. चमच्याने असा पसरून घ्या आणि नंतरनं लाटण्याने आपल्याला जशी आपण चपाती लाटतो किंवा पोळी लाटतो तसं आपल्याला हे लाटून घ्यायचं हलक्या हाताने. आणि ही चक्की बनवताना जास्त जाड अजिबात ठेवू नका, या पद्धतीने अशी पातळ ठेवा, म्हणजे खायलाही एकदम सोपी अशी खुटखुटीत लागते, पटकन तुटते आणि कुरकुरीत लागते. थोडीशी कोमट झाला चक्की की आपल्याला याने आपल्याला पिझ्झा कटरने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. जर तुम्ही थोडंसं थंड झाल्याच्या नंतरनं जर नाही पाडल्या आणि नंतरनं खूप कडक झाल्या तर नंतरनं वड्या अजिबात पाडता येत नाही, म्हणून थोडंसं गार झालं की वड्या पाडून घ्यायच्या आणि हे गार करायला पूर्ण थंड झाल्याशिवाय वडी काढायची नाही. आता थंड झालेली आहे बघू शकताय, पिझ्झा कटरनीच मी इथे काढते. थोडासा खुटखुटीत आहे, कडक असतो, पाक असतो, त्यामुळे थोडंसं ते काढायला आपल्याला जड जातं, पण ते निघतं. आता इथे बघू शकता की ती व्यवस्थित खुटकणी अशी तुटलेली आहे आणि एकदम पातळसर अशी आपण इथे करून घेतलेले. याच पद्धतीने आपण इथे आज तीळ गुळाच्या वड्या कशा बनवायच्या किंवा चिक्की कशी बनवायची ही रेसिपी आहे. अगदी तुम्ही दोन महिने जरी ठेवलं ना तरी याला काहीच होत नाही. आवडली लाईक शेअर नक्की.